रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते. मनात जिंकण्याची जिद्द असावी, कारण नशीब नाही बदललं तरी वेळ ही नक्कीच बदलते. रात्रीनंतर दिवस हा उजाडतच असतो, त्यामुळे कोणत्याही दिवसाची सुरुवात करत असताना एखाद्या सकारात्मक गोष्टीपासून आपण केली पाहिजेत. जर मनात जिद्द असेल काहीही करण्याची तर तुम्हाला कोणत्याही अलारामची सुद्धा गरज लागत नाही. नेहमी नवीन काहीतरी करण्याची उमेद जर तुमच्या मनात असेल तर आपसुकच तुम्हाला जाग येईल. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला सातत्य राखून ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, तेव्हाच ते काम परिपूर्णत्वाला पोहोचतं. आपली भारतीय स्त्री जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात का असेना, ती आपल्या कुटुंबासाठी नेहमी झटत असते. मिस्टरांचं ऑफिस असल्याने आज बेत होता नाश्त्यासाठी कांद्या पोह्यांचा. तर इथे गॅसवर मी कढई चढवली आहे. तेल तापल्यानंतर शेंगदाणे मी छान थोडेसे असे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये मोहरी, जिरं, कांदा, कढीपत्ता, मिरची असं फोडणीला टाकून छान भाजून घेतलेलं आहे. कांदे पोहे हे नॉर्मली प्रत्येकाच्या घरात बनत असतात. थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते, तर मी अशा पद्धतीने कांदे पोहे बनवते. मिस्टर लवकर घरी येणार होते, त्यामुळे टिफिनची आज गरज नव्हती असं ते म्हणाले. त्याच्यामुळे कांदे पोहे फक्त नाश्त्यासाठी बनवले होते आणि टिफिनमध्ये थोडेसे सकाळच्या नाश्त्याला पॅक करून दिले होते. तर हे सकाळी पावणे सहा वाजता माझे पोहे तयार होते. पाच मिनटं मंद आचेवर असे वाफवून घेतले. सध्या इकडे रमदान चालू असल्यामुळे ऑफिसच्या वेळा थोड्याशा चेंज झालेल्या असतात. काही जणांना हाफ डे असतो, त्याच्यामुळे घरी लवकर येऊ शकतात. तर इथे मी प्लेटमध्ये मिस्टरांसाठी पोहे काढून घेतले आणि मस्त कडकडीत वाफाळता चहा त्यांना मी देऊन आले. तर सकाळी सकाळी वाफाळता चहा आणि पोहे याचं कॉम्बिनेशन अप्रतिम आहे, नाही का? इकडे मिस्टर आंघोळ वगैरे करून तयार होऊन बसले होते आणि मी इकडे त्यांना चहा आणि पोहे दिलेले आहेत. नाश्त्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी मी वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असते. एखाद दिवशी भाकरी भाजी, चपाती भाजी, डोसे असं काहीतरी. पावणे सहा वाजताच मिस्टर ऑफिसला निघतात, कारण ट्रॅफिक जाम होतं सहानंतर, म्हणून मग ते लवकर पावणे सहाला गेले की साडेसहा वाजेपर्यंत ऑफिसला पोचतात.
ग्लासभर कोमट पाणी घेतलं. त्याच्यानंतर जी भांडी होती रात्री घासलेली ती सगळी आवरून घेतली. थोड्या वेळानंतर चहा आणि गरम गरम पोह्यांचा मीही आनंद घेतला. तोपर्यंत आमचे स्मरणराव उठून बसले होते. स्मरणला मला स्कूलला सोडून यावं लागतं, त्याच्यासाठी जितकी होईल तितकी पटापटा मी कामं आवरून घेते. इकडे स्वच्छ फरशी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर भांडी सगळी स्वच्छ करून ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे. फ्रीजमधलं कलिंगड मी काढून बाहेर ठेवलेलं आहे. स्मरण लवकर उठला होता म्हटलं आणि त्याला आंघोळ घालून घेतली. देवबाप्पाला तो नमस्कार करून घेतो. आज मला बनवायचा होता आलू पराठा, तर त्यासाठी मी इथे एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ते असं मळून घेतलेलं आहे. तर जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा क्वांटिटीमध्ये मी ते पीठ मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी असं घट्ट मळून घेतलेलं आहे आणि एक दहा मिनटं मी त्याला भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर बटाट्यामध्ये हळद, तिखट, मीठ, थोडासा गरम मसाला, धने जिरे पूड असं सगळं टाकून ते सगळं मिश्रण हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. तर घरचेच मसाले आहेत, काही जास्त टाकलेला नाही आहे. मुलांना जास्त स्पायसीसुद्धा आवडत नाही, त्याच्यामुळे अगदी थोडीशी मिरची पावडर म्हणजेच आपला जो घरचा मसाला असतो तो टाकलेला आहे. हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गव्हाचा पिठाचा उंडा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण मी असं भरून घेतलेलं आहे. पराठा म्हटलं की थोडासा जाडसरच लागतो. जाडसर असला की तो अगदी मऊसूत्त आणि मुलांना देखील खायला मजेशीर वाटतो. तर मी ते असं जास्त जोर न देता अगदी हलक्या हातानेच पराठा लाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता. तर असं लाटून घेतलं आणि तवा इकडे मंद आचेवरती मी गॅसवर ठेवला होता, जेणेकरून पराठा टाकण्याआधी तवा आपला थोडासा तापलेला असेल. तर तुम्ही बघू शकता मी पराठा थोडासा जाडसरच असा लाटलेला आहे. तव्यावर असा तुपाचा चमचा मी फिरवून घेतला आहे. तवा थोडा तापलेला असताना मग मी पराठा तव्यामध्ये टाकून घेतला आणि मस्त खरपूस असा पराठा भाजून घेतलेला आहे. दुसरा उंडा देखील मी इथे लाटून घेत आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर पराठा मी दोन्ही भाजून अरतून परतून असा भाजून घेते आहे आणि मस्त असा टम्म फुगलेला आलू पराठा इथे तयार आहे. तर स्मरणला टिफिनमध्ये कधी कधी वेगवेगळे ऑप्शन मी बनवून देण्याचा प्रयत्न करत असते, कारण मुलांना तेच तेच खाऊन देखील कंटाळा येतो. मग असं थोडंसं काहीतरी वेगळं काहीतरी रोज रोज बनवून दिलं की ते आवडीने खातात.
तर असे करून प्रत्येक आलू पराठे मी व्यवस्थित तव्यावरती भाजून घेतलेले आहेत. तर दह्यासोबत, सॉससोबत, चटणीसोबत छान लागतात हे पराठे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा आलू पराठे. तर इथे मी स्मरणचा टिफिन पॅक करत आहे. थोडेसे ड्रायनट्स दिलेले आहेत, पराठा कट करून दिलेला आहे, सोबत कलिंगड फ्रीजमध्ये मी आधीच काढून ठेवलं होतं जेणेकरून ते जास्त थंड लागणार नाही. आणि इथे ते व्यवस्थित बिया वगैरे काढून कट केलेले आहेत आणि एक फोर्क मी दिलेला आहे त्याच्या टिफिनमधला आणि पाण्याची बॉटल. तर असा होता आजचा टिफिन. आणि साडेआठ वाजून पाच मिनटं झालेली आहेत. स्मरण ऑलरेडी अंघोळ वगैरे करून रेडी झाला होता. मी त्याला आता सोडायला चालली आहे. तर पावणे नऊला किंवा नऊला दहा मिनटं असताना मी निघते तसं, पण तो खूप गडबड करत होता, आई चल निघूया निघूया म्हणून. त्याला मी स्कूलला सोडून आले. त्याच्यानंतर मग पटकन मी आंघोळ आवरून घेते आणि बाकीची कामंही आवरते.
तर मंडळी, आत्ता वाजलेले आहेत बारा, बाराला पाच मिनटं असतात तेव्हा मी स्मरणला आणायला जाते. हे घड्याळ थोडंसं पुढं आहे. आता मी त्याला आणायला चालली आहे. कुकर वगैरे सगळं रेडी आहे, तयार करून ठेवलेलं आहे मी.
स्मरणला स्कूलमधून मी घेऊन आले. थोड्या वेळात त्याला फ्रेश वगैरे करून जेवण आम्ही दोघांनी केलं आणि पाहतो तर काय बाहेर असा बारीक पाऊस चालू झाला होता. तर त्या दिवशी Dubai मध्ये आणि शारजामध्ये थोडा पाऊस पडला होता. अगदी काही जास्त असा नव्हता, पण जमीन ओली करून गेला होता. तर स्मरण इथे छत्री घेऊन पावसाचे मजे घेत होता आणि मी इथे माझ्या शाळेतील आठवणी पुन्हा जागृत करण्याचा प्रयत्न करत होते. तर इथे छोट्या मुलीची मी सायकल थोडीशी चालवून बघितली आणि खूप मजा आली. त्यानंतर घरी येऊन चहा वगैरे घेतला आणि संकष्टी असल्याने आम्ही मोदक बनवले होते घरी. तर संकष्टी सोमवारी होती आणि व्हिडिओ एडिट करायला थोडासा माझ्याकडून वेळ झालेला आहे, तर त्यासाठी माफ करा. तर इथे सगळे मोदक मी छान तळून घेतले होते. सगळे मोदक मी नैवेद्यासाठी तळून घेतले. स्मरणला सुद्धा मोदक खूप आवडतात. तर इथे मी उकडीचे मोदक नाही बनवले, कारण इतका वेळ जास्त नव्हता माझ्याकडे, म्हणून मी गव्हाच्या पिठाचे असे खोबरं गूळ टाकून सारण भरून मी ते मोदक केलेले आहेत.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
इथे आम्ही आरती करून घेतली.
कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
तर अशा प्रकारे आम्ही पूजा नैवेद्य देवाला दाखवून घेतला.
जेवणामध्ये आज चपाती, मोदक, भात, फ्लावरची भाजी, शेवग्याच्या शेंगा आणि काकडी असा बेत होता. त्यानंतर रात्री सगळी भांडी घासून संपूर्ण किचन आवरून घेतलं. इथे चहासाठी मी भांडी तयारी ठेवलेली आहे, कारण सकाळी उठून परत भांड्यांचा आवाज व्हायला नको म्हणून. सकाळी मिस्टरांना चपाती भाजी देणार होते, तर इथे गव्हाचं पीठ आणि मीठ टाकून मी असं रेडी करून ठेवते. सकाळी पाणी टाकून मळून घेते. त्यानंतर खाली हे पीठ लावायसाठी मी ठेवलेलं आहे आणि तवा झाकून कवर केलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळची रात्रीच थोडीशी तयारी करून ठेवल्याने सकाळी खूप हेल्प होते. तर इथे चहाचे कप, गाळणी आणि इथे मी जग भरून पाणी ठेवलेलं आहे. सगळी भांडी उलटी करून मी ठेवते, जेणेकरून पाणी सकाळपर्यंत सगळं निथळून भांडी सुकतील. आणि इथे टोपलं आणि ॲल्युमिनियम फॉईल ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व दिवसभराचं काम आटोपलेलं आहे आणि साडेदहा वाजता मग आम्ही झोपी जातो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.